आपला समाज हा बऱ्याच रूढी परंपरेवर अवलंबून असतो आणि आपण आपल्या नेहमीच्या रुटीनमध्ये बरेचसे कार्य हे करत असतो. त्यामध्ये काही आपल्या घरातील जी व्यक्ती आहे, वडीलधारी असो अथवा लहान असो, त्यांचा आकस्मिक मृत्यू होणे किंवा अपघात होणे अशा बऱ्याचशा समस्या आपल्याला आढळतात आणि आपण फार दुःखी होत असतो अशा बऱ्याचशा कारणांवरून. तर आपण म्हणतो ना कधीकधी की आपल्यावर कोप झाला आहे का, किंवा आपल्या जे पूर्वजांचे जे आशीर्वाद आपल्याला मिळायला पाहिजे ते मिळाले आहे किंवा नाही, किंवा अनेक समस्या आपल्याला येत असतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की आम्ही कशाप्रकारे मुंज जो आहे तर त्यांचा कार्यक्रम कशाप्रकारे केलेला आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, जवळजवळ आता आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर आमच्या डोंगराळे ह्या गावात आलेलो आहोत. तसं पाहता जास्त व्हिडिओज काही काढता आले नाही, कारण माझं हे सासर आहे आणि आपल्याला माहिती आहे खेड्यातील लोकांचे विचार कसे असतात. अगदी आपण समोर जाऊन काही काढू शकत नाही. तर थोडक्यात मी काही व्हिडिओज काढलेले आहेत. सुरुवातीला आम्ही घरी गेलो आणि घरून नंतर निघालो. तर अशा प्रकारे मंदिरामध्ये आलो आणि जे मुंज आम्ही बसवणार आहे त्यांची पंचोपचारे म्हणजे पंचामृताने सुरुवातीला पूजा करण्यात आली, त्यांना स्नान करण्यात आलं. प्रत्येकाने जे भावनकीचे लोक आहेत सगळ्यांनी मिळून अशा प्रकारे त्यांना स्नान घातलं. त्याच्यानंतर मंदिरात त्यांना आणण्यात आलं. तर बघा, ज्या घागरी आहेत तर पाच घागरी इथे घेतलेले आहेत, त्यांचंसुद्धा पूजन करण्यात आलं. प्रत्येकाने त्यांना नमस्कार केलेला आहे आणि जी आम्ही मुंज बसवणार आहे त्यांचीसुद्धा या ठिकाणी पूजा केलेली आहे. तर त्यांना टोपी, उपरणं अशा प्रकारे हार वगैरे घालून यांची तिथे पूजा केली आणि ह्या घागरी आहेत यांचंसुद्धा पूजन झालेलं आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला जे मुंजे बसवतात त्यांचं पूजन केलेलं आहे. तर खरं हे ब्राह्मण करतात की भगत करतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस या ठिकाणी आले तर समजलं की हे भगतच करणार आहे. तर तसं आपण पुढे बघूच, कारण बघा आता आपण म्हणतो ना की कितीपत आपण विश्वास ठेवला पाहिजे किंवा नाही, तर ज्याचे त्याचे भाव असतात. परंतु बघा आता आहेत खेड्यामध्ये काही अजून परंपरा चालू, तर आपण त्यांच्यासोबत काही आपले विचारसुद्धा आपल्याला जुळवावे लागतात. तसंच आमचं काही आहे. तर बघा अशा प्रकारचं मंदिर आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. घरी आल्यानंतर सुद्धा त्यांना अंगणामध्ये अशा प्रकारे नाचवण्यात आलं, म्हणजे त्या घागरींना घेऊन नाचवण्यात आलं. त्यांचं पूजन, ओवाळणी असं काही सर्व कार्यक्रम सुरू होता.
साधारणतः सायंकाळच्या वेळेस आम्ही अशा प्रकारे हे पूजन केलेलं आहे. त्याच्यानंतर घरी आलो आणि नैवेद्यसुद्धा द्यायचा होता, ते म्हणजे गुळ भाकरीचा काला करायचा होता. तर त्याला सुरुवात झाली आणि जे काही मंडळी आलेली होती सगळ्यांना चहा पाण्याची सोय करायची होती, ते सुद्धा झालं. त्याच्यानंतर बघा भगत लोकांनी अशा प्रकारे नवग्रहाची मांडणी केलेली आहे. तर हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण म्हणतो की आपल्यासोबत जे आहेत ते नवग्रह असतात, आपल्या म्हणजे साडेसाती म्हणतो आपण, असं आपल्याला प्रत्येकाला मंगळ असतो, गुरु असतो, तर ते नवग्रहच हे कार्य करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्यांचीसुद्धा साथ असणं महत्त्वाचं आहे. तर त्यांचंसुद्धा वेळेवर पूजन होणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी केलेली आहे. आणि जे मुंज आहेत तर मुंज हे माझ्या मिस्टरांचे काका आहेत, तर ते अविवाहित असताना वारलेले आहेत. तर म्हणून त्यांची विधीनुसार पूजा करायची होती. याआधीसुद्धा आम्ही त्यांना शेतामध्ये त्यांची मूर्ती स्थापन केली होती, परंतु आता म्हणतो ना काही मूर्त्या भंगून जातात, बरेच वर्ष होतात आणि आपलं दुर्लक्ष झालं का आपल्यालासुद्धा प्रॉब्लेम्स यायला लागतात. तसंच काही झालं समजून घ्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी सुरू होती. त्यामध्ये आम्ही खिचडी बनवलेली आहे, चपात्या बनवल्या आणि शेवभाजी बनवलेली आहे. तर जी काही मंडळी आलेली होती किंवा आमची भावबंदकी होती सगळ्यांनी मिळून बनवलेलं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे चहाची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली होती. तर आमच्या सुनबाई काही मुली अशा प्रकारे ही व्यवस्था बघत होत्या. तर बघा अशा प्रकारे चुलीवर आम्ही चहा ठेवलेला आहे. तर खेड्यामधील वातावरण आहे तर आहे सर्व काही त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंच. त्याच्यानंतर जी काही मंडळी होती सगळ्यांनी अशा प्रकारे जेवणाला सुरुवात केलेली आहे. सर्वांची जेवण वगैरे झाली. त्याच्यानंतर अशा प्रकारे गोंधळाचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर हा खंडेराव महाराजांचा गोंधळ नसून हा मुंजांचा गोंधळ आहे. म्हणजे छोटासा हा आपल्याला जागरण करायचं असतं रात्रभरामध्ये. तर यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर त्यांनी अशा प्रकारे कार्यक्रमाला सुरुवात केली. तर ह्या गोंधळाच्या कार्यक्रमामार्फत ते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवतात की आजकालची लोकं कशी आहेत, पूर्वीची लोकं कशी होती किंवा रामायणाचा भाग, असं थोडं थोडं प्रमाणामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत पडतात. तर अशा प्रकारे भगत लोकांच्या अंगामध्ये येतं आणि ते आपल्याला त्यांच्या ह्या नाचण्यामार्फत बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला उजळणी करून देत असतात. साधारणतः सव्वा बारा वाजून गेले होते आणि तोपर्यंत अशा प्रकारे कार्यक्रम हा सुरू होता. त्याच्यानंतर आरती वगैरे झाली. परत त्यांना पंचामृताने स्नान करण्यात आलं. जे मुंजा मुंज असलेली जी मूर्ती आहे त्यांना अशा प्रकारे त्यांचं पूजन करण्यात आलं. आणि बघा इथे या ठिकाणी आरती सुरुवात झालेली आहे.
तर त्याच्यानंतर आम्हाला आंघोळी करायला सांगितलं. म्हणजे साधारणतः आम्ही सव्वा साडेबारा साडेबारा नंतर आंघोळी केल्या, थंड पाण्यानेच केल्या आणि अशा प्रकारे स्वयंपाकाला लागलो. तर त्याच्यामध्ये मला ह्या सर्व काही गोष्टी कराव्या लागल्या आहेत, कारण आम्ही ते कामं वाटून दिली होती. कोणी पुरणाच्या पोळ्या करायच्या, कोणी अशा प्रकारे स्वयंपाक बनवायचा. तर हे कार्य मी स्वतः हाती घेतलं आणि करायला सुरुवात केली. तर या ठिकाणी पुरणाचंसुद्धा एकवीस मांडे करायचे होते. तर अशा प्रकारे ते सुद्धा काम सुरू होतं. तर आम्ही बघा हा स्वयंपाक जो आहे साडेबाराला लागलो तसं आम्ही साडेचार पाच वाजेपर्यंत स्वयंपाकच करत होतो. तुम्ही विचार करा, आम्ही झोपलोसुद्धा नाही त्या दिवशी. रात्रभर अशा प्रकारे तयारी केली आणि पहाटे स्नान करून परत आपल्या आपल्या कामाला लागलो. म्हणजे दोनदा स्नान झालं आमचं. त्याच्यानंतर हे मुंज आहे, तर पाच मुंजांची या ठिकाणी पूजा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सकाळची ही तयारी इथे केलेली आहे, बघू शकता. त्याच्यानंतर ट्रॅक्टरवर अशा प्रकारे ती जी मुंज मूर्ती आहे त्यांना ठेवण्यात आलेला आहे आणि आता मिरवणूक निघाली. मिरवणूक निघून आता हे सर्व काही आम्ही शेतामध्ये जाणार आहोत. तर सुरुवातीला एक बैलगाडी होती, ती पाणी टाकायची रस्त्यावर आणि त्याच्यानंतर बा जी भगत मंडळी आहे ती चालायची आणि जी मूर्ती आहे आपल्याला तिथे स्थापन करायची आहे मुंजरूपी, तर त्यांना अशा प्रकारे नेण्यात आलेलं आहे. तर बऱ्याच जणांनी याचा आनंदसुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. मिरवणुकीमध्ये पाच जे लहान मुलं आहेत त्यांना मुंज बनवण्यात आलं आणि त्यांच्या हातामध्ये पांढऱ्या कलरचे झेंडे देण्यात आले आणि टप्प्याटप्प्यांवर जे काही नैवेद्य बनवला होता तर त्या त्या ठिकाणी तो सुद्धा जाताना ठेवण्यात आलेला आहे. कारण सगळा जो काही नैवेद्य बनवला होता तर त्यांनासुद्धा मान होता या दिवशी आणि अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी ठेवून त्यांची पूजाविधी करून अशा प्रकारे त्यांना तो नैवेद्य ठेवण्यात आलेला आहे. तर बघा या ठिकाणी सुद्धा तेच काम सुरू होतं.
तर अशा प्रकारे वाजत गाजत आम्ही जी मूर्ती आहे तर मुंज असलेली त्यांना या ठिकाणी आणलं आणि त्यांचं या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे. तर हे पिंपळाचं मोठं भव्य असं वृक्ष आहे, बघू शकता, फार पूर्वीचं आहे. तर या ठिकाणीच यांना ठेवण्यात आलं, कारण मुंज जो आहे तर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखालीच ठेवण्यात येतं आणि त्यांना जे स्थान मिळतं ते म्हणजे देवरूपी मिळत असतं. काही म्हणजे विष्णू आपण म्हणतो विष्णूचं वास्तव्य पिंपळाच्या झाडाखाली असतं, तर त्याच प्रकारे ते आपल्या शेताची रक्षण करणारे असतात, तर आपल्या पिढीचं रक्षण करत असतात. मात्र आपण वेळोवेळी त्यांचं पूजन करणं महत्त्वाचं आहे. अमावस्येच्या दिवशी दिवा लावणे किंवा शक्य असेल तर रोज लावू शकता किंवा गुरुवारच्या दिवशी लावणे आणि कुठल्याही शुभ कार्यामध्ये सर्वप्रथम त्यांचं पूजन करणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, वयात आल्यानंतर ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तर तो मुंज होऊन जातो, तर त्यांची आपल्याला अशा प्रकारे विधीनुसार स्थापना करावी लागते, कारण त्यांच्या अपुऱ्या इच्छा असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नसतात, तर म्हणून आपल्याला त्यांना अशा प्रकारे पूजन करून बसवावं लागतं. आपण जर कुठलेही कार्य करायला सुरुवात केली तर प्रथम त्यांचं पूजन करावं आणि मगच कार्याला सुरुवात करावी, म्हणजे आपल्याला ते आशीर्वाद देतात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.